दोन मित्रांनी एकत्र येत चायनीज व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला. मात्र व्यवसाय सुरू होण्यापूर्वीच मित्रानेच मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना Kalyan मधून समोर आली आहे. व्यवसाय सुरू होण्यापूर्वी मित्रांनी मिळून पार्टीचा बेत आखला आणि इतर मित्रांसोबत एका बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत दारू पार्टी सुरू केली. मात्र या पार्टी दरम्यान व्यवसायात भागीदार असलेल्या दोन मित्रांमध्ये क्षुल्लक कारणावरून वाद झाला आणि यात मित्राने मित्राच्या डोक्यात लोखंडी प्लेट टाकून त्याचा खून केला. Kalyan पूर्वेच्या आडिवली कॉम्प्लेक्स परिसरात हा धक्कादायक प्रकार घडल्यानंतर आरोपीने स्वतः पोलिसांना ही माहिती दिली. यामध्ये मृत पावलेला वाजिद सय्यद आणि आरोपी परेश शेळकर हे दोघेही एकमेकांचे चांगले मित्र होते. काही दिवसांतच ते एकत्र चायनीज रेस्टॉरंट सुरू करणार होते. मात्र व्यवसाय सुरू करण्याच्या आनंदात आयोजित केलेली दारू पार्टी मित्राच्याच जीवावर बेतली. घटनेची माहिती मिळताच डोंबिवलीच्या मानपाडा पोलिसांनी घटनास्थळ गाठून आरोपीला अटक केली. पोलिसांनी मृत पावलेल्या वाजिदचा मृतदेह शवविच्छेदनासाठी महापालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात पाठवला. पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाची पाहणी केली. मात्र व्यवसायात भागीदार होणाऱ्या मित्रानेच मित्राची हत्या केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून या हत्या प्रकरणाचा आता पुढील तपास सुरू आहे.